बातमी जरांगेंच्या आरोपाची आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आमदारांना कामच करू देत नाहीत असा आरोप मराठा आंदोलक मनोज जरांगेंनी केलेला आहे. त्यामुळेच आरक्षणाचा प्रश्न खितपत पडला असाही गंभीर आरोप मनोज जरांगेंनी देवेंद्र फडणवीसांवर केला.
देवेंद्र फडणवीसांचं दुसरं काम असं आहे की ते कोणाला काम करू देत नाही, कोणत्याच मंत्र्याला आमदाराला काम करू देत नाहीत आरक्षणावर, भाजपच्या सुद्धा. मेन फिटरच देवेंद्र फडणवीस आहे, सरकार बनिणार, याचा नट बोल्ट त्याला बशीन, त्याचा नट बोल्ट याला बशीन. हा. देवेंद्र फडणवीस साहेब, मला राजकारणात जायचं नाही, माझ्या समाजात सुद्धा जायचं नाही. आमच्या ठरलेल्या सगळ्या मागण्या मंजूर करा, ते राजकारण तुम्हाला लकला, पण तुम्ही नाही दिलं आणि कोणी जर आम्हाला म्हणलं तर जरांगे पाटील आता राजकीय बोलायला लागले तर मी 100% बोलणार आहोत. तुम्ही आरक्षणावर बोलणार नाही, देणार नाही, तर मी राजकारणावर बोलल्याशिवाय सोडणार.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.